आता भगिनी कोण दिसत नाहीत बोलण्यामागचा उद्देश असा आहे की दोन हजार चोवीस साली आमचा सा हिंदुस्थान जनसेवा पक्ष आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगातर्फे नोंदीकृत केला परंतु ही वेळ उशिराची का आली उशीर का झाला त्याला कारण एवढंच आहे की आम्हाला अधिकृत चिन्ह मिळत नव्हतं कारण निवड विभागाला देशभरातली कामं असतात तर मग आम्हाला चिन्ह मिळालं आता आम्हाला चिन्ह मिळालं आहे आम्हाला हत्यार कोणतं नको पाहिजे होतं चिन्ह मिळालं ते म्हणजे सात वाट्यां ताट जेवणाचं भरेल ताट मिळालं आहे आम्हाला म्हणजे आम्ही समाजाला काहीतरी देऊ शकतो भूक आपण सगळे भूकेसाठीच जेवतो तीसभर पोटासाठी जगतो त्या उत्तीप्रमाणाला चांगलं चिन्ह मिळाले की आम्ही लोकांना काय देऊ शकू तुम्हाला सर्व बांधवांना इथे बोलवण्यामाचा उद्देश असा की मुंबईला आम्ही एकवीस मे दोन हजार चोवीसला प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि पक्ष जाहीर केला परंतु चिन्ह मिळाला म्हणून उशीर ते चिन्ह लोकांना कळावं आणि विशेषतः राज्यामध्ये आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ लढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहे तेवढं एवढ्या वर्षातलं आमचं काम आहे माझं विशेषतः काम आहे राज्यभरात तर हे सगळं करताना पहिलं आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे आधी स्वतःपासून सुरुवात करावी म्हणून मी आंबेगाव शिरू विधानसभा मतदारसंघ क्रमांक हे शहाण्णव हा आमच्या निवडणूक समिती निर्णय घेतला की साहेब तुम्ही लढवा माझी इच्छा होतीच पण त्याला एक बळ मिळालं एक बळ मिळालं आणि ते ठरवलं तर आज मुहूर्त आहे गणेशाचं गणेशाचा कालावधी आहे मधला आपला आणि उद्या विसर्जनाच्या अगोदर म्हटलं काहीतरी करावं तसे आपण नवी माळ दहावी माळ वगैरे काहीतरी म्हणतो या उक्तीप्रमाणे परवा पितृपक्ष होते त्यामुळे हा आपण आजचा मुहूर्त साधलेला आहे मी पुण्यात आज सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत करतो आणि हा पक्ष स्थापनेमागचा उद्देश असा की दोन हजार चौदा साली दोन हजार एकोणीस साली मी आंबेगावमधून आंबेगाव आंबे शिरूर मतदारसंघातून शिवसेनेतर्फे लढवण्याचा प्रयत्न केला पण दोनदा मला वरिष्ठांनी म्हणजे मधल्या वरिष्ठांनी संधी नाकारली जरी माझा मातोश्री चांगला संपर्क होता मी ठरला हरकत नाही काहीतरी उणीव राहिली असेल हो आपल्याकडून ओके किंवा काहीतरी जास्त काम केलं असेल आपण आणि बऱ्याच स्थानिक पत्रकारांची कल्पना आहे तर मग निर्णय घेतला की पक्ष स्थापन करायचा पण पक्षस्थापन करणे ही फार अवघड प्रक्रिया आहे म्हणजे मोठं होऊन लग्न करून मुलं जन्माला घालून त्यांना मोठं करणं त्यांची लग्न कार्य करणं इतकं मोठं काम आहे आणि मग ते केल्यानंतर आता सांग समजलं की आता आपण लढलं पाहिजे उतरलं पाहिजे लोकांमध्ये आणि ते आता ठरलेलं आहे आता आम्ही एक राज्य पातळीवरची पत्रिका परिषद मुंबईला घेतली होती एकवीस मे दोन हजार चोवीसला आणि आता आपली ह्या मतदारसंघापुरती किंवा आपल्या भागापुरती जुनदर आम्ही खेडपुरती एक पत्रकार परिषद आपण घेतो आहे शिरवपुरती आणि यामध्ये एक उणीव माझ्याकडून राहिलेली की मी आजची प्रॉपर प्रेसनोट तयार केली नाही आहे तर माझी मागची प्रेसनोट इतकी अप्रतिम होती ती आज आपण परत नंतर करा पत्रकार बंधू आत मला हे पत्रपत्रकाचा अनुभव तुम्ही कराल मुद्दा असा आहे मुद्दा असा आहे की हे सगळं करताना ह्या मतदारसंघाचा ह्या मतदारसंघाचा जो काही विकास व्हायला होता जो अपेक्षित झालेला नाही असं माझं प्रांजळ मत आहे असं माझं प्रांजळ मत आहे तर यातून सांगायचा माझा उद्देश एवढाच आहे की मग काय करणार आपण तर विकासाचा सावत्र भाव असतो भकास तर मला वाटतं हा मतदारसंघ बऱ्याचदा अंशी भकाच राहिलेला आहे आमचं साधगाव पाटाचं पाणी असेल आदिवासी भागात आमची कळंद योजना असेल महासाघांना ऐकता ऐकता तर आम्ही कॉलेज शिकून मोठे झालो महासगान काही आमची झाली नाही ठीक आहे निवडणूक आली राहिली की उद्घाटनं वाढतात कशी शुभारंभ वाढतात कशी हा आम्हाला पडला नेहमीचा प्रश्न आहे आता पत्रकारांना पण समजतंय पण बोलणार कोण मांजराच्या घंटा बांधणार कोण ही एक म्हण आहे आपल्याकडे मी कोणाला उद्दिष्ट बोलतो ही म्हण आहे आपल्याकडे तसा प्रश्न होतो तर क्वेश्चन इजील बेल द कॅट तर त्या उद्देशाने आम्ही आता हा निर्णय घेण्यामागे की खरंच या मतदारसंघात आपल्याला काहीतरी करायचे ओतप्रोतपणे वाहून घ्यायचे ध्येयवादीपणाने करायचे फक्त आम्ही आदिवासी बांधवांचं नाव घेतो हो करत काहीच नाही धनगर नाव घेतो करत काहीच नाही सगळ्या गोष्टी पाणी प्रश्न नाव घेतो हो करत हो तो तो का दुसरं कोणतरी पाणी मागितलं की आम्ही जागे होतो त्यावर आम्ही काय झोपलेला असतो का बघा ज्यावेळेस आम्ही नवीन काहीतरी करू इच्छितो तर आम्ही सरकारवर बोलणार सरकार काय आमचं शत्रू नाही पण सरकार लोकांच्या विकासाचे शत्रू आहे हे मात्र आम्हाला ठासून सांगायचं आहे आणि त्यामुळे कोण उद्या उभं राहील काय राहील हे गौण आहे आमच्यासाठी माझ्यासाठी तर हे गौण आहे हे अत्यंत विनम्रपणे सांगतोय यात कुठे तुम्हाला अळंगारचा वारा नलागो जीवा असं जाणवेल अत्यंत नम्रपणे सांगू इच्छितो की ह्या मतदारसंघाचा जो विकास बारामतीचा झाला तो आंबेगावचा का नाही होऊ शकला हा आमचा प्रश्न आहे मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी एक मुलाखत दिली होती त्या मुलाखती एक वाक्य वापर होतं एखाद्या मंत्री महोदयांनी ठरवलं बदल करायचा तर मंत्री मंत्रिपदाने इतके अधिकार असतात की ते काही बदल करू शकतात बसून बदल करून घेऊ शकतात उभारा उठवून तर लांब राहिलं पण तसं काय झाल्याचं मला ऐकिवात पण नाही नजरे दिसत पण नाही भल्या नेत्यांच्या गावात खड्डे पडलेत रस्त्याला म्हणजे खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डा हा प्रश्न आहे आणि आमचे राज्याचे तमाम नेते सगळ्या महायुतीचे असतील महाविकास आघाडीचे असतील सत्तेतून पैसा पैशावर सोपता या समीकरणात गुंतलेत एक नमूद करतो मात्र मान्यवरांपुढे तुम्ही एक लक्षात घ्या जर मी काम केले तर मी वेगळं काही कर करायची गरज नाही माझं काम माझ्या घामाचा वास सगळ्यांना करणार आहे पण मी काहीतरी देऊ करतो आहे ही योजना घ्या ती योजना घ्या हे पैसे ते पैसे ते तर लोकांची तेथीलच पाहिजेत पण त्याच्या अगोदर तुम्ही काही केलं आहे का म्हणजे ही झाकायची तर काही पद्धत नाही ना आता आभाळ फाटलं आहे आता शिवून चालणार नाही आभाळ आता काय काय डपटी वाहून येईल ते येणाऱ्या काळात कळेलच मग सरकारी अगोदर महाविकास आघाडीचा असू द्या हे महायुतीचा असू द्या दोन्ही सारखेच ऊर्जा माझी काळे गोरे काय निवडावे या उक्तीला साजेसं काम चाललेलं सध्या आणि याला कुठेतरी आम्ही प्रतिरोध करायचा म्हणून हिंदुस्थान जनसेवा पक्ष जनसेवा शब्द घेण्यामागे विशिष्ट आमचा हेतू होता की आपल्याला सेवाच करायची आहे विनाकारण राजकारण द्यायचं नाही आम्ही आमचे व्यवसाय सेटल करून बसलो असतो आणि आहेत आमचे व्यवसाय आम्हाला याच्यात काही घरचं आपल्या ग्रामीण भाषेमध्ये घरचं होऊन बाहेर जाऊन गरज नाही पण हे का कारण जनसेवेचा वसा घेतला आहे उतू नका मातू नका घेतलावा असं टाकू नका आता जे मातले ते मातले पण आम्हाला काही मातायचं नाही जास्त काही मी बोलणार नाही कारण अजून आखाडा बाराच गाजवायचा आहे आम्हाला राजकीय रंगमंचावरून व्यासपीठावरून कोणाकोणाचे चेहरेवरनं उतरायचे काय ते बऱ्याच गोष्टी आहेत सत्ताधारी असतील विरोधक असतील कोण नामधारी विरोधक असतील कशदधारी विरोधक तयार झाले असतील जे काय इथेच नव्हे सगळीकडेच पण आंबेगाचा विचार करता मी भूमित्र म्हणून मी धरंग्रस्त आहे स्वतःचं घर हाताने पाडणं काय असतं हे आम्ही लहान असताना पाहिलंय हाताने घर पाडले घराच्या विटा घेतल्यात त्या आणून साधं घर बांधले ज्याला आपल्या काही वेळेस सपार म्हणतात ते सपारच राहिलो आहे हे सगळं केलं आहे आम्ही आणि म्हणून त्या कशाला म्हणतात आहुती कशाला मानतात ही आम्हाला चांगली ज्ञात ज्ञात आहे अजूनही आमच्या पुनर्वसनच्या लोकांचं धरणसांचं पुनर्वसन झालं नाही आमची माळीन बांधताना भ्रष्टाचार झाला आहे प्रत्येक गोष्टी भ्रष्टाचार झाला आहे बुडीद बंदऱ्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे ज्या लोकांना योजना जातात भ्रष्टाचार होतो योजना जाते एकाच्या नावाने योजना राबवतो दुसराच